करणी बाधेवर उपाय. जर कोणी तुम्हाला काही तांत्रिक क्रिया केली आहे, कुठल्या अघोरी तांत्रिकाकडून तुमच्यावर काही प्रयोग झालेले असतील किंवा घरच्याच लोकांनी करणीबाधा करण्याचा प्रयोग केला असेल तर हा उपाय इतका चमत्कारी आहे की तुमच्यावर कसल्याही कुठल्याही प्रकारची निगेटिव्हिटी असेल, करणीबाधा किंवा अघोरी तांत्रिक क्रिया झालेली असेल तर ती नष्ट होते. हा उपाय तुम्ही अमावस्या व पौर्णिमा या दिवशी करायचा आहे. अमावस्या व पौर्णिमा या दिवशी रात्री कोरफडीचे एक पान आणून त्याची हळद कुंकू वाहून पूजा करावी. हे पान एखाद्या कापडावर किंवा पाटावरती ठेवून त्याची पूजा झाल्यानंतर ही माझ्यावर किंवा माझ्या कुटुंबावर जर कोणी काही अघोरी विद्या किंवा तांत्रिक प्रयोग किंवा करणीबाधा केली असेल तर ती नष्ट व्हावी यासाठी प्रार्थना करावी. आपल्या आपल्या मातृभाषेमध्ये केली तरी चालेल. त्या कोरफडीला दुसऱ्या दिवशी ज्या कापडावर तुम्ही त्याची पूजा केली आहे त्याच कापडामध्ये गुंडाळून वाहत्या पाण्यात सोडावी किंवा लांब कुठेतरी नेऊन पुरून टाकली जमिनीमध्ये तरी चालेल. ही कोरफड जर करणी प्रयोग झाला असेल तर दुसऱ्या दिवशी सुकल्यासारखी दिसेल. असे तुम्ही 3 अमावस्या 3 पौर्णिमा कराव्या. याने इतका चमत्कारी फायदा होतो की तुमच्यावर जर काही केलं असेल तर ते माघारी जाते किंवा नष्ट होते. तुमच्या घरात कुठल्याही प्रकारची निगेटिव्हिटी ही राहत नाही. हा प्रयोग तुम्ही नक्की करून पहा आणि याने तुम्हाला काय फरक पडतो आहे हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.